छेडछाडीचा वाद रात्री मिटल्यानंतर सोमवारी दोन जून रोजी सकाळी सव्वा दहाच्या सुमारास कांबळे व वा गायकवाड या दोन गटात हाणामारी सुरू झाली चौकात झालेल्या या भांडणामुळे परिसरात काही वेळ तणाव होता यावेळी भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या जिवंत सोडणार नाही कोयत्याने तुकडे करू अशी धमकी देऊन दहशत निर्माण करण्यात आली पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते कोणताम चौक परिसरातील धाकटा राजवाडा येथे राहणाऱ्या दोन गटाने परस्पर विरोधात जोडभावी पेठ पोलिसात फिर्यादी दिल्या असून एकूण पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे कोंडम चौकातील विठ्ठल मंदिरासमोर सार्वजनिक रस्त्यावर महेश कांबळे हे मनोज गायकवाड यास छेडछाडीची तक्रार आम्ही पैसे घेऊन मिटवली असे लोकांना खोट सांगत फिरत आहेत अशी त्यांना विचारणा केली असता यावेळी अचानक सूरज राम गायकवाड आनंद राम गायकवाड रितेश मनोज गायकवाड पियुष मनोज गायकवाड यश ऋषी गायकवाड योगेश चंद्रकांत कोळीकर करण दीपक गायकवाड मनोज राम गायकवाड सर्व राहणार धाकटा राजवाडा कोंतम चौक यांनी मला व माझा भाऊ सोहम यास कोयता लोखंडी रॉड बांबू फायर बॅट मारहाण करून गंभीर जखमी केले इतर लोकांनी भाऊ अजय सोहम किशोर सक्षम विलास महेश व वा, आई वैशाली यांना देखील मारहाण केली अशी फिर्याद सुजेल सिद्धू कांबळे राहणार कोणताम चौक सोलापूर यांनी जोडभावी पेट पोलीस ठाण्यात दिली तर दुसरीकडे काल रात्री बिटवलेल्या प्रकरणात तू पन्नास हजार रुपये कोणाला दिले असे म्हणून महेश उर्फ बापू राजू कांबळे यांनी अश्विल स्वीकार केली आणि स्टीलच्या पाईपने पायावर जबर मारहाण केली भांडण सुरवायला कुटुंबातील मुलगा मुलगी भाऊ आल्यावर महेश कांबळे विजय कांब वाघमारे अजय कामेश वाघमारे सोहम सिद्धू कांबळे सिद्धार्थ सुभाष कांबळे राम उर्फ शशिकांत तळभंडारे सुजल सिद्धू कांबळे व अन्य काहींनी लोखंडी कोळता रॉड स्टीलचे पाईप लाकडी बॅट आणि काठीने मारहाण करून जखमी केल्याची फिर्याद मनोज राम गायकवाड यांनी दिली सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड तपास करत आहेत